प्रत्येकाचा आनंद वेगवेगळ्या गोष्टींमध्ये असतो. मग सगळ्यांना सोबतच आनंद होईल. त्यामध्ये जिवंत उदाहरण जर पाहिलं तर कोरोनाच्या काळात पहा तुम्ही, ज्या वेळेला एखाद्या परिवारावरती त्या रोगानं घात करावा, घराची घरं बर्बाद झाले, पूर्ण घराची घरं नष्ट झाले, वंशाला दिवा लावायला साठी कुणी राहिलं नाही. पण त्या कोरोनाच्या काळात सुद्धा एक जण सुखी होता. कोण? स्मशानभूमीमध्ये लाकडं विकणारा, येड्या बाबळीचे ओले लाकडं विकायचा. अगोदर सायकलवरती फिरत होता, पण लाकडं विकून विकून त्याने फॉर्च्युनर गाडी घेतली. थोड्याच दिवसात श्रीमंत झाला गावामध्ये, त्याला आनंद झाला. कोरोनाचा रोग गेला आणि काही दिवसाच्या नंतर गावातल्या एका माणसाने विचार केला, एवढी मोठी किराणा दुकाने म्हणे माझ्याकडं, कित्येक वर्षापासून हा व्यवसाय करतोय पण काही परवडत नाही. मग हा माणूस 1-2 महिन्यात एवढा मोठा झाला, एक वर्षभरात, मग मी पण तीच दुकान टाकतो, लाकडाचे दुकान. त्यानं सुद्धा किराणा दुकान विकली, घरात ज्या 2-3 गाड्या होत्या त्या विकल्या, सगळी शेती विकली आणि भली मोठी लाकडाची दुकान टाकली स्मशानभूमीत. बोर्ड लावला, इथे सगळ्या तुम्हाला अंत्यविधीचं साहित्य भेटल. भानगड अशी झाली, 6 महिने दुकान चालली, पण 6 महिन्यात कोणीच गेलं नाही. सगळे सुखी, पण हा एकटा दुखी. एकाच वेळेला सगळ्याला आनंद होईल असं नाही. म्हणून एक महिनाभर सूर्य भगवंत ज्या वेळेला एका ठिकाणी थांबलेले आहेत, एक महिनाभर एका ठिकाणी थांबले याचा अर्थ काय? एक महिनाभर आनंदाच्या भरात एक महिना निघून गेला कसा हे लक्षात राहिलं नाही. ज्या वेळेला भगवान प्रभू रामचंद्र नवमी तिथीला बरोबर दुपारी 12 वाजता भगवान परमात्माचं प्रागट्यीकरण होतंय, पण त्या ठिकाणी सुद्धा चंद्राला दुःख झालं. चंद्र म्हणे, मला सुद्धा देवा तुमच्या दर्शन घेण्याची आवड आहे, गोडी आहे, पण तरी सुद्धा तुमचं दर्शन घेता येत नाही. म्हणे का? सूर्य जायला तयार नाही, जागा सोडायला तयार नाही, मी येणार कसा? भगवान प्रभू रामचंद्राच्या लक्षात आलं, मी देव जरी असलो तरी एकाच वेळेला सगळ्याला सुखी करू शकत नाही. मग ज्या वेळेला चंद्र भगवंताला सांगितलं, चंद्र काळजी करू नकोस, जसं की आता या अवतारामध्ये मी सूर्याला म्हणजे रात्री 12 दुपारी 12 वाजता जन्म घेतलाय, अवतार झालाय ना, तसंच तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठी कृष्ण अवतारामध्ये सूर्यग्रहणा चंद्रग्रहणामध्ये मी जन्माला येईल रात्रीच्या 12 वाजता. पण चंद्राला तरी सुद्धा दुःख झालेलं होतं. मग आनंदी करायचे पण करणार कसं? प्रभू रामचंद्राने विचार केला आणि सांगितलं, काळजी करू नकोस, या जन्मामध्ये या अवतारामध्ये तुला सुद्धा आनंद देण्यासाठी एक काम करतो, माझं नाव आहे राम. पण त्यानंतर भगवान प्रभू रामचंद्राला चंद्र याने दुःखी होऊ नये म्हणून त्याचं चंद्र हे नाव भगवंतानं स्वतःला जोडून घेतलं. म्हणून प्रभू रामचंद्र भगवान की असं नाव प्राप्त झालं. म्हणून सूर्यवंशामध्ये राम आहेत आणि चंद्रवंशामध्ये भगवान गोपाल कृष्ण आहेत.
एके दिवशी हीच कथा भगवान उमापती महादेव पार्वती मातेला कथा सांगत होते आणि कथा सांगत असताना त्या ठिकाणी पार्वती मातेला उमापती महादेव म्हणतात, एके दिवशी भगवान प्रभू रामचंद्र अवतार धारण करून आल्याच्या नंतर एक दिवस पार्वती, अगं मी चोरी केली. म्हणे कोणती चोरी? तुम्ही चोरी केली देवा? म्हणे हो, मी पण चोरी केली. म्हणे कोणती चोरी केली? तर भगवान उमापती महादेवांची इच्छा झाली भगवान प्रभू रामचंद्राला पाहण्यासाठी जायचंय, देवाला पाहण्यासाठी जायचं ठरवलं, प्रभू रामचंद्राला पाहायचंय. अयोध्येमध्ये एवढा आनंद झालेला होता, प्रत्येक जण येऊन प्रभू रामचंद्राचं मुख पाहून जायचे, त्याला आनंद प्राप्त व्हायचा. देवदेवता सुद्धा भगवंताला पाहून गेले. उमापती महादेवाने ठरवलं, मग असाच जर मी पाहण्यासाठी गेलो प्रभू रामचंद्राला तर रामाची लाईन सोडून माझ्या समोर दर्शनासाठी लाईन लावतील. मग भगवान परमात्मानं जोगी रूप धारण केलं, एका साधकाचं रूप धारण करून उमापती महादेव प्रभू रामचंद्राला पाहण्यासाठी येत आहेत. द्वारपालांनी अडवलं, रुक जाओ, कुठे निघालात? रामांना पाहण्यासाठी जायचं, बाळाला पाहायचंय, जाऊ देणार नाही. धक्का देऊन उमापती महादेवाला बाहेर फेकण्यात आलं, धक्का देऊन बाहेर काढलं. महादेवाने जर सांगितलं असतं अरे मी महादेव आहे, तिथंच लाईन लागली असती समोर, म्हणून सांगितलं नाही. ज्या वेळेला महादेव शरयू नदीच्या काठालावरती येऊन, कडेवरती येऊन तपश्चर्या करण्यासाठी बसले, भगवान परमात्माचं नामचिंतन करायचे. जसं जसं इकडं भगवान उमापती महादेवाचं भजन चालू आहे, तसं तसं तिकडं अयोध्येमध्ये दशरथांचा पुत्र भगवान प्रभू रामचंद्रांनी रडायला चालू केलं. प्रभू रामचंद्र रडतायत, रडू लागले, एवढे रडतायत. काही काही म्हाताऱ्या बाईंनी यावं सांगावं, कौशल्ये अगं एवढे लोक पाहण्यासाठी येत आहेत, नजर झाली असेल बाळाला. लहान लेकरू कशामुळे रडतं हे कळणारच नाही, त्याची भाषा कळत नाही, कशामुळे रडतं हे समजत नाही. नजर झाली असेल ग, नजर काढण्याचा प्रयोग चालू झाला. कोणी तीन मातीची वाटी माती आण म्हणून सांगावं, तीन वाटीची माती आणली. कोणी सांगावं अजून गोमूत्रानं अंघोळ घाल. प्रत्येक प्रयोग कौशल्य मातेनं करून पाहिले, पण प्रभुरामचंद्राचं रडणं काय थांबत नाही का? महादेव मनोमय प्रार्थना करायचे, प्रभुराम तुमचं दर्शन घेण्याची इच्छा आहे, दर्शन घेण्यासाठी इथपर्यंत आलो आहे. जर मूळ रूपात गेलो ना तर आतमध्ये कोणी येऊ देणार नाही, मी ओळखायला येईल प्रत्येकाला. पण याच रूपामध्ये तुमचं जर दर्शन झालं ना, अंतकरणाला अगदी सुख भेटल. तुमचं दर्शन घेण्याची अपेक्षा काहीतरी करा. प्रभू रामचंद्राचं रडणं थांबत नाही. नजर काढण्याचं काम अवघड असतं पा. प्रत्येक ठिकाणी एखाद्या बाईला पहा तुम्ही, नजर काढण्याचं काम म्हटलं की कुठं चप्पल उतरून टाक, दगड उतरून टाक. माझी एकदा अशीच कथा संपली आणि कथा संपल्यावर मी गेले माझ्या रूमवर. 55 वर्षाच्या म्हातारी आजीबाई माझ्याकडे आल्या. मला म्हणे, ताई तुमची नजर काढायची. म्हटलं आजी मला नाही होत नजर कधी. म्हणे नाही तुमची नजर काढायची. म्हटलं आजी मला नजरच होत नाही. म्हणे खरंच ताई तुमची नजर, शांत बसा म्हणे. आणि म्हातारीच्या तोंडात एकही दात नाही, बत्तीशी आउट होती पूर्ण. आजी मला घरी घेऊन गेला नजर काढायला. म्हटलं आजी आता कशी काढणार नजर? आजीनं आवाज दिला, बंट्या. म्हटलं बंट्या कशाला? दगडान. बंट्या आला दगड घेऊन, गरकन दगड न्यायची डोक्यापर्यंत की पायापर्यंत. म्हटलं आजी थोडंसंच नाके राहू द्या. आजीनं दगड फिरवला. म्हटलं आजी झालं का? परत आवाज दिला बंटीला. म्हटलं बंटी कशाला? झाडू आण. झाडू आणला. म्हातारी गरकन डोक्यापर्यंत झाडू न्यायची, पटकन पायापर्यंत. म्हटलं आजी कशाला तुम्ही त्रास देता आता मला? परत एकाला सांगितलं बाळ्या. म्हटलं बाळू कशाला? चप्पल आण. चप्पल आणली पण माहिती नाही कुठं कुठं जाऊन आलेली होती. नाकाला रुमाल लावला, नजर काढून झाली. आजीला म्हटलं आजी झालं का? आजी म्हणे नाही शांत बसा. बसले शांत मी. आजीने ज्या वेळेला दुसऱ्या लेकराला आवाज दिला, 3 वाटीची माती आणून उतरून टाकली, चप्पलही टाकली, दगडही टाकला. आजीला म्हणलं आजी आता झालं का? आजी म्हणे आता तर महत्वाचं काम राहिलं. म्हटलं काय? आजीला 3च केस होते, असे मुठभर केस घेतले ना असे 4 वारे फिरायचे. आजी म्हणलं आजी आता झालं? म्हणे नाही. पदर घेतला, मिऱ्या असतात ना मिऱ्या, पदर 4 वाऱ्याच पदर फिरवला. म्हटलं आजी आता महत्वाचं काम राहिलंय. म्हटलं कोणतं? ते नसतं का? म्हातारीने नजर काढली शेवटच्या टायमाला माझ्या तोंडावर, पूर्ण मटेरियल माझ्या तोंडावर. आजी म्हणलं आजी अशी कशी नजर? पर तेवढ्यात म्हातारी तोंड पुसायला आली, पदर घेतला, शिंक आली म्हातारीला, आशी असं केलं म्हातारीने, परत माझ्या तोंडाला पोतारा. तेव्हापासून ठरवलं मी कोणाकडून नजर नाही काढून घेत कधी, आणि जरी काढली तरी तोंडाकडे पाहते अगोदर. मला सांगायचंय काय, नजर काढण्याचं काम फार अवघड असतं. पहा कौशल्या माता राणीला प्रत्येक जणींनी सांगावं, कौशल्ये अगर आम्हाला नजर झाली असेल. प्रत्येक ठिकाणी काही चौकीदारांना, पहारेकऱ्यांना सांगितलं, शिपायांना सांगितलं, जा दौंडी पिटवा, आपल्या या राज्यामध्ये एखादा साधू साधक कोणी नजर काढणारा आहे का? प्रत्येक ठिकाणी दौंडे पेटवायला लागले, नजर काढणार कोणी आहे का? नजर काढणार कोणी आहे का? दशरथ नंदन प्रभू रामचंद्राची नजर काढायची, नजर काढण्यासाठी कोणी आहे का? शरयू नदीच्या तटावरती साधकाच्या रूपामध्ये उमापती महादेव होते. त्यांच्याकडे पाहिल्याच्या नंतर असं वाटलं की खूप मोठा साधू आहे, मोठे महात्मा आहेत कोणीतरी. विचारलं, महात्मा नजर काढता येते का? चांगल्या पद्धतीने काढतो नजर, चांगल्या चांगल्याची काढली म्हणे मी नजर, येते मला काढता. ज्या वेळेला सांगितलं, पण कोणाची नजर काढायची? दशरथ नंदन प्रभू रामचंद्राची नजर. नजर काढण्यासाठी काय करावं लागेल? मला त्यांच्याकडे घेऊन चालावं लागेल. उमापती महादेवाला एवढा आनंद झाला, ज्या शिपायांनी ज्या द्वारपालांनी महादेवाला धक्का देऊन बाहेर लोटलं होतं ना, आता तेच दौंडी देत चालले होते का, बाजूला सरका नजर काढणारे आलेत, बाजूला सरका नजर काढणारे आलेत. ज्यांना धक्का दिला त्यालाच महादेवाने धक्का देऊन आतमध्ये गेले. कौशल्या माता राणीनं पाहिलं, साधू तर खूप मोठा महात्मा दिसतोय, नजर काढता? हो, नजर चांगल्या पद्धतीने काढतो. मग काय करावं लागेल? रामाला माझ्याकडे द्या. प्रभू रामचंद्राला उमापती महादेवांनी स्वतःच्या मांडीवरती घेतलंय आणि मांडीवरती घेतल्याच्या नंतर उमापती महादेव भगवान प्रभू रामचंद्र ज्या वेळेला नजरेवर नजर झाली ना, त्यावेळेला रडणारे प्रभू रामचंद्र हसायला लागले आणि हसणारे उमापती महादेव ढसा ढसा रडायला लागले. एवढे रडतायत महादेव, एवढे रडतायत. कौशल्या माता राणी म्हणतात, किती मोठे साधू आहेत, नजर काढण्यासाठी आणलं, किती चांगला बाबा आहे, किती चांगला बाबा आहे की रडणारं लेकरू हसायला लागलाय आणि बाबा स्वतः रडायला लागलाय, किती चांगला बाबा आहे. पण महादेवाला एवढा आनंद झाला होता भगवान प्रभू रामचंद्राचं दर्शन करून. कौशल्या माता राणीनं परत प्रश्न विचारले. कौशल्या माता राणी म्हणतात, महात्मा नजर तर काढली तुम्ही, पण लेकराचं भविष्य पहा, नेमकं काय आहे लेकराच्या भविष्यामध्ये? ज्या वेळेला हात पाहिले, सांगितलं सगळ्या काही गोष्टी चांगल्या आहेत, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, मग अजून पुढे सांगा ना. आई, लेकराच्या सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, पण 15 वर्षाच्या नंतर एक साधू महात्मा येतील आणि या लेकराला घेऊन जातील असं सांगितलंय. एखाद्या आईला असं म्हटलं तर किती दुःख होईल. नवसा सायासान मुलगा झालाय. कौशल्या माता राणी म्हणतात, महात्मा अजून थोडीशी दक्षिणा वाढवून घ्या, पण चांगलं चांगलं सांगा. महादेवाने सांगितलं, माता अजून लेकरू लहान आहे, त्याच्या व्यवस्थित रेषा दिसत नाहीत हातावरच्या, दुसऱ्या वेळी आलो ना तर फुकट पाहून जाईल. ज्या वेळेला उमापती महादेव तिथून निघून गेले, पण महादेवाने जाता जाता सांगितलं, 15 वर्षाच्या नंतर एक साधू महात्मा येतील, या चार भावंडाला घेऊन जातील आणि यांना घेऊन गेल्याच्या नंतर परत आणताना जगामध्ये एवढं सौंदर्यवान कोणी नाही, रूपवान कोणी नाही, अशा स्त्रीसोबत त्यांचं लग्न होईल, त्यांचा विवाह होईल आणि सुनेसहित तुमच्या मुलाला परत आणून देतील. कौशल्या आईला आनंद झाला. कित्येक दिवस लोटून गेल्याच्या नंतर शरयू नदीच्या तटावरती उमापती महादेवांनी येऊन पाहिलंय तर आल्याच्या नंतर लक्षात आलं काकभृशुंडी या ठिकाणी तप करत बसले होते, तपश्चर्या करत बसले. महात्मा चला ना घरी, नाही येणार का? तपश्चर्या करायची कुठपर्यंत? सांगितलं ना 15 वर्षाच्या नंतर साधू महात्मा येतील, मग तपश्चर्या 15 वर्ष याच ठिकाणी बसून तप करणार. उमापती महादेव म्हटले तुमचं आहे तप करण्यासारखं, तुम्ही करा म्हणे, पण आपलं नाही का? प्रपंच घरी लेकरं बाळं सगळे वाट पाहत असतील. महादेव म्हणतात मी जर बाजूला कुठे गेलो तर पूर्ण कैलासामध्ये हाहाकार चालू होईल. पार्वती माता विचारतील महादेव कुठे गेले, कार्तिक महाराज भेटतील आमचे वडील कुठे गेले, गणेश म्हणेल आमचे पप्पा कुठे गेले, सगळेजण विचारत राहतील आणि मी जर नाही दिसलो तर हाहाकार सुटेल. उमापती महादेव सांगतात तुम्ही करा तप. तपश्चर्या करण्यासाठी ज्या वेळेला उमापती महादेव त्या ठिकाणी निघून गेले आणि काकभृशुंडी त्या ठिकाणी तपश्चर्या करण्यासाठी बसलेले आहेत. पण जात असताना कौशल्या माता राणींनी विचारलं होतं राज्याभिषेक सोहळा नेमका कधी होईल, या राज्यगादीवरती राज्य तिलक कधी होईल? सांगायचं होतं 14 वर्ष वनवासाकरिता तुमच्या लेकराला अगोदर जावं लागणार आहे, पण हे सांगितल्याच्या नंतर एखाद्या आईला दुःख होईल म्हणून सांगितलंच नाही. साधू महात्मा येतील कित्येक वर्षाच्या नंतर, त्रैलोक्यात सौंदर्य नाही अशी स्त्रीसोबत अशा मुलीसोबत विवाह होईल आणि तुमच्या घरामध्ये सुनेसहित अयोध्या नगरीमध्ये तुमच्या मुलाला आणून दिलं जाईल. काकभृशुंडी तपश्चर्या करण्यासाठी बसलेले आहेत. काही काळाच्या नंतर भगवान प्रभुरामचंद्राचा नामकरण सोहळा करण्यासाठी आलेले आहेत. नामकरण सोहळा करण्यासाठी आलेले आहेत वशिष्ठ महाराज. वशिष्ठांच्या द्वारे भगवान प्रभुरामचंद्र, भरतजी, शत्रुघ्न आणि लक्ष्मणजी यांचा नामकरण सोहळा करायचा आहे. पण त्या अगोदर जगतामध्ये एक बाणी एक पत्नी एक वचती मर्यादा पुरुषोत्तम राघवेंद्र सरकार भगवान प्रभू रामचंद्राचं कायम अगदी चेहऱ्यावरती शांतता असेल, जगताचं कल्याण करण्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये असेल, कायम आराम असेल, म्हणून या मुलाचं मी राम हे नाव ठेवतोय. सगळ्यांनी जय जयकार केलाय. प्रभू रामचंद्र भगवान की जय. प्रभू रामचंद्र भगवंताचं नाव राम हे ठेवण्यात आलंय. पुढे कैकेयी मातेचा पुत्र, त्याचं नाव भरत ठेवण्यात आलंय. तिसऱ्या नंबरचे आहे शत्रुघ्न आणि चौथ्या नंबरला लक्ष्मण. नामकरण सोहळा पार पडल्याच्या नंतर रामचंद्र आणि भरत हे सावळ्या रंगाचे आहेत, शत्रुघ्न आणि लक्ष्मण हे गोऱ्या रंगाचे आहेत. राम आणि लक्ष्मण भरत हे सावळ्या रंगाचे असताना सुद्धा दोन गोऱ्या रंगाचे, दोन सावळ्या रंगाचे आहेत, पण चौघांना सुद्धा त्यांच्या ज्या धोती होती ना ते पिवळ्या रंगाच्या होत्या. प्रत्येकाचे वस्त्रे परिधान केले आणि काही कालांच्या नंतर भगवान प्रभू रामचंद्र, लक्ष्मणजी, भरत, शत्रुघ्न यांना दोन दोन दात येऊ लागले. दुई दुई दसन आहार अरुणारी नासा तिलक को बरणई पारे. अशा भगवान प्रभू रामचंद्राचं नामकरण सोहळा पार पडल्याच्या नंतर भगवान परमात्मा काही कालाच्या नंतर रांगतायत. देव रांगत असताना कित्येक अरण्यामधील साधू महात्म्यांनी विचार केला की प्रभू रामचंद्राला पाहण्यासाठी जायचंय. जे साधू महात्मा झाडांना स्वतःला उलट टांगून घेऊन तपश्चर्या करत होते, असे साधू महात्मा प्रभू रामचंद्राला पाहण्यासाठी कौशल्या माता राणीनं पाहिलं, द्वाराच्या बाहेर कोणीतरी उभा आहे. 25 साधू आलेले होते. वाटत नाही चेहऱ्याकडे पाहून, त्रैलोक्यात एवढं तेज त्या साधू महात्म्यांच्या चेहऱ्यावरती होतं. तपश्चर्या करून तेवढं तेज निर्माण झालेलं होतं. वाटत नव्हतं चेहऱ्याकडे पाहून की भिक्षा मागणारे साधू असतील, पण द्वारात येऊन सांगितलं, माई भिक्षाम देही, आई भिक्षा घाला. कौशल्या माता राणीने भिक्षा दिली. भिक्षा दिल्याच्या नंतर सुद्धा त्या साधू महात्म्यांनी अगदी आतमध्ये दरवाजामधून द्वारामधून डोकावून पाहावं, काही क्षण वाट पाहावी, डोकावून पाहत राहावं आणि नंतर निघून जावे. दुसऱ्या दिवशी साधू आले, पण आज 25 नाही, आज 50 साधू आले. स्वतःला झाडाला उलट टांगून तपश्चर्या करणारे महान महान साधू ज्या वेळेला प्रभू रामचंद्राचं दर्शन घेण्यासाठी आले, कौशल्या माता राणीनं भिक्षा मागितली. माता राणीच्या लक्षात आलं, भिक्षा मागणारे साधू नाही वाटत यांच्याकडे पाहून. धनधान्य त्यांना दिलं. आतमध्ये भिक्षा दिल्याच्या नंतर सुद्धा डोकावून पाहावं, काही मिनिट भगवान आतमध्ये डोकत राहावं आणि नंतर त्या साधू महात्म्याने आपोआप निघून जावं. असे एक नाही तर तिसऱ्या दिवशी 50 नाही तर 100 साधू आले. 100 साधू महात्मांना कौशल्या मातारांनी भिक्षा दिली, पण एक विचार केला, संताचं अंतकरण होतं पहा. कौशल्या माताराणीने विचार केला, या साधू महात्म्यांना रोज भिक्षा देते, रोज साधू वाढतेत, पण भिक्षा दिल्याच्या नंतर सुद्धा आत डोकावून पाहतायत, यांना मी दिलेली भिक्षा कमी तर पडत नसेल ना? कौशल्या माता राणीचं अंतकरण द्रवलं आणि माता राणीने विचारलं, महात्मा क्षमा असावी, लहान तोंडी मोठा घास होईल, पण एक बोलण्याचं धाडस करते, बोलावंसं वाटत नाही, पण आम्ही दिलेली भिक्षा तुम्हाला पुरत नाही का? कारण तुमच्या चेहऱ्याकडे पाहून तर वाटत नाही तुम्ही भिक्षा मागणारे साधू आहेत. त्रैलोक्याला भीक देण्याची क्षमता, ताकद ही तुमच्यामध्ये आहे, पण तुम्ही भिक्षा मागण्यासाठी येतात असं वाटत नाही तुम्ही भिक्षा मागणारे असताल. साधू महात्म्याच्या डोळ्यात पाणी आलं, ढसा ढसा रडायला लागले. कौशल्या माता राणी स्वतः रडतायत, माफी माफी मागते, माफ करा महात्मा, दुःख वाटलं असेल.
तुम्हाला वाईट वाटलं का मी विचारलं म्हणून? पण हात जोडते मी, आज प्रश्न विचारला, इथून पुढे कधीच तुम्हाला एकही प्रश्न विचारणार नाही. पण या कौशल्याच्या दारात भीक मागायला येण्याचं, भिक्षा मागायला येण्याचं कधी बंद करू नका. हात जोडले कौशल्या माता राणीनं. साधू महात्म्यांनी सांगितलं, माता बरोबर ओळखलंय तुम्ही, भिक्षा मागणारे साधू नाहीत आम्ही. स्वतःला झाडाला उलट टांगून तपश्चर्या केली आम्ही. कित्येक वर्ष एका पायावरती उभं राहून तप केलंय. बऱ्याच जणांनी अरण्यामध्ये अन्न पाण्याचा त्याग करून फक्त झाडाची पानं खाऊन तप केलंय, पण आजपर्यंत कधी भगवंतानं दर्शन दिलं नाही. पण एवढी तुमची खूप कूस धन्य आहे, एवढी पवित्र आहे, साक्षात भगवान प्रभू रामचंद्र तुमच्या पोटी तुमचा पुत्र म्हणून जन्माला आली आहेत. माता सांगू ना, एखाद्या वेळेला असं वाटतं की साधू महात्मा होण्यापेक्षा जर या अयोध्येमध्ये दशरथाच्या वाड्याचा एखादा दगड जरी झालो असतो ना, तर प्रभू रामचंद्र रागत असताना रांगता रांगता ज्या वेळेला उठून चालण्याचा प्रयत्न करतील ना, दगडाच्या सहाय्यानं आधार घेतील आणि त्या भिंतीचा आधार घेऊन प्रभू रामचंद्र चालतील. एकदा तरी आम्ही दगड पाषाण झालो असतो आणि या भिंतीत आम्ही जर असतो ना, तर आमचा आधार घेऊन प्रभू रामचंद्र चालले असते तर आमचं जीवन सफल झालं असतं. हे साधू महात्म्यांनी विचार केला. कित्येक दिवस लोटून गेल्याच्या नंतर परमेश्वराची आई आहे कौशल्या माताराणी, पण तरी सुद्धा एवढं अंतकरण, एवढं मऊ आहे, एवढं सुंदर अंतकरण की साधू महात्म्यांची स्वागत कसं करावं, सन्मान कसा करावा, मान सन्मान कसा करावा, प्रत्येक गोष्टी कौशल्या माता राणीला माहिती आहे. एके दिवशी भगवान प्रभू रामचंद्र पाळण्यामध्ये झोपलेली आहेत. कौशल्या माता राणीनं ठरवलं देव्हाऱ्यातील देवतांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवण्यासाठी कौशल्या माता राणीनं पंचपक्वानाचं भोजनाचं ताट देवघराच्या समोर घेऊन आल्या. पण देवघराच्या समोर ते ताट घेऊन आल्याच्या नंतर एक कोणता तरी पदार्थ विसरला, राहिला किचनमध्ये म्हणून आणण्यासाठी गेल्या. तो पदार्थ किचनमध्ये विसरून राहिला म्हणून आणण्यासाठी गेल्या. आल्याच्या नंतर पाहिलं तर साक्षात राम हे देवघरामधला नैवेद्य खात होते. कौशल्या माताराणींनी विचार केला की पाळणा एवढा उंच टांगलेला आहे, पण पाळण्यातून खाली येऊन नैवेद्य कधी? पाळण्याकडे पाहिलं तर पाळण्यामध्ये झोपलेले राम दिसले. परत एकदा देवघराकडे पाहिलं तर नैवेद्य खाताना प्रभू रामचंद्र दिसले. परत पाळण्याकडे पाहिलं तर परत पाळण्यामध्ये झोपलेले प्रभू रामचंद्र. एकाच वेळेला एक प्रभू रामचंद्र नैवेद्य खातायत देवघरामधला आणि एक प्रभू रामचंद्र पाळण्यामध्ये झोपलेले आहेत. दर्शन दिलं कौशल्या माता राणीला. भुरळ पाडली होती, त्रैलोक्य स्वतःच्या मुखामध्ये दिसलंय.
एक वेळेला भगवान परमात्मा जसे जसे हळूहळू वाढू लागलेत, भगवान परमात्मा वाढत असताना एके दिवशी दशरथ महाराजांनी प्रभू रामचंद्राला आवाज दिला, राघव भोजन करण्यासाठी या. प्रभू रामचंद्रांनी दशरथाचं बोलणं ऐकलं पण ऐकलं नाही, बोलवलं पण आले नाही. पण ज्या वेळेला कौशल्या माता राणीनं आवाज द्यावा, राघव भोजन करण्यासाठी या, प्रभू रामचंद्र धावत पळत आले कौशल्या माता राणीकडे. कारण आपण पाहतो दशरथ महाराज बोलवल्याच्या नंतर प्रभू रामचंद्र येत नाहीत. कौशल्या माताराणीनं बोलवलं तर प्रभू रामचंद्र धावत पळत आलेत. कारण दशरथ महाराज हे ज्ञान आहेत आणि कौशल्या माताराणी भक्ती आहेत. भगवान परमात्मा ज्ञानापेक्षा भक्तीकडे जास्त लवकर जातात. मग जेवढी श्रेष्ठ आपली भक्ती असेल, जेवढी ताकदीनं आपण भक्ती करू, तेवढ्या लवकर प्रभू रामचंद्राचं दर्शन आपल्याला होतं. तुमच्याकडे किती ज्ञान, महत्व नाही त्या ज्ञानाला. तुम्हाला जर थोरा मोठ्यांचा आदर सन्मान करता येत नसेल, भगवान परमात्माचं भजन नामचिंतन काय असतं, श्रद्धा निष्ठा भाव भक्ती काय असतं हेच लक्षात येत नसेल, खूप ज्ञानी आहात पण प्रत्येकाच्या फक्त चुका काढण्याचंच काम आपण करत असो तर उपयोग नाही त्या ज्ञानाचा. का साधू संतांनी सुद्धा सांगितलंय भगवान परमात्माला, भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा,
भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा,
भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा.